अकोल्यात Vidarbha Chamber of Commerce and Industry Akola यांच्या वतीनं आयोजित भव्य औद्योगिक व व्यावसायिक प्रदर्शन ‘व्हिटेक्स दोन हजार सव्वीसचं उद्घाटन आज राज्याचे गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांच्या हस्ते पार पडले. या प्रदर्शनामुळे विदर्भातील औद्योगिक विकासाला चालना मिळून रोजगाराच्या संधी मोठ्या प्रमाणात वाढतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. उद्घाटन प्रसंगी विविध उद्योगपती, व्यापारी, उद्योजक, शासकीय अधिकारी व मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दीप प्रज्वलन व फीत कापून प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आले. भोयर यांनी सांगितले की विटेक्स सारखी प्रदर्शने स्थानिक उद्योगांना जागतिक व्यासपीठ मिळवून देण्यासाठी उपयुक्त ठरतात. उत्पादन, विपणन, निर्यात तसेच सेवा क्षेत्रात नव्या संधी निर्माण होतील. विदर्भातील औद्योगिक विकासासाठी शासन कटिबद्ध असून उद्योजकांना आवश्यक ते सर्व सहकार्य दिलं जाईल, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. या प्रदर्शनात विदर्भातील विविध उद्योग, स्टार्टअप्स, कृषी प्रक्रिया उद्योग, तंत्रज्ञान, यंत्रसामग्री व सेवा क्षेत्रातील स्टॉल उभारण्यात आले आहेत. अकोला व विदर्भातील व्यापारी, ग्राहक आणि तरुण उद्योजकांसाठी हे प्रदर्शन मार्गदर्शक ठरणार असल्याचं आयोजकांनी सांगितलंय.